मित्रांनो, स्वामी विवेकानंद ग्रंथावली खंड 10 पृष्ठमधील 129 130 वरील टिपण आहे. एका ज्योतिषाची एक जुनी गोष्ट आहे. तो एका राजाकडे गेला आणि म्हणाला, हे राजा, तू 6 महिन्याच्या आत मरणार आहेस. राजा कमालीचा घाबरला आणि भयाने तेथल्या तेथेच मरावयास टेकला. पण त्याचा प्रधान चतुर होता. त्याने राजाला सांगितलं की ज्योतिषी मूर्ख असतात. राजाचा त्याच्यावर विश्वास बसेना. राजाचा प्रधानावर विश्वास बसेना, कारण राजाचा विश्वास हा ज्योतिषावर होता. म्हणून प्रधानाला नाईलाजाने त्या ज्योतिषाला पुन्हा राजवाड्यात बोलावं लागलं. प्रधानाने ज्योतिषाला विचारलं, तुझं गणित बरोबर आहे काय? ज्योतिष म्हणाला, त्यात चूक राहूच शकत नाही. तथापि प्रधानाच्या समाधानाकरिता त्याने सर्व गणित पुन्हा केलं आणि सांगितलं, ते पूर्णपणे बरोबर आहे. राजाचा चेहरा एकदम पांढरा फटफटीत झाला. प्रधानाने ज्योतिषाला म्हटलं, तुझा मृत्यू केव्हा होईल, तुझं भविष्य काय सांगतं? ज्योतिष म्हणाला, 12 वर्षांनी. मी आजपासून ठीक 12 वर्षांनी मरणार आहे. प्रधानाने लगेच आपली तलवार बाहेर काढली आणि त्या ज्योतिषाचं शिर धडा वेगळं केलं आणि राजाला म्हणाला, पाहिलं ज्योतिष किती खोटं बोलत आहे, हा याच क्षणी मरण पावला. तुम्हाला आपलं राष्ट्र जिवंत ठेवायचं असेल तर अशा सर्व गोष्टीपासून दूर राहा. मित्रांनो, स्वामी विवेकानंद हे एक अद्भुत व्यक्तिमत्व आहे. लक्षात ठेवा, अनेक जण RSS वाले, भारतीय जनता पार्टीवाले त्यांना आयकॉन मानतात, आयडियल मानतात, मानलं पाहिजे. परंतु स्वामी विवेकानंद एक महामानव आहेत, एक संत आहेत, हे मात्र ते विसरून जातात. संतांचे विचार हे फॉलो करायचे असतात, महामानवांचे विचार हे फॉलो करायचे असतात, नुसता जय जयकार करून उपयोग नाही. परंतु या लोकांना विचारांशी काही देणं घेणं नसतं. यांना फक्त आपल्या मतलबासाठी, फक्त स्वामी विवेकानंद यांच्या अंगावर भगवे वस्त्र आहेत आणि त्यांनी हिंदुत्वाचा प्रचार केला एवढंच बिंबवायचं, परंतु ते हिंदुत्व कोणतं होतं हे सुद्धा त्यांना माहीत नसतं. बघा, स्वामी विवेकानंद यांनी अमेरिकेमध्ये एका वर्गामध्ये जे भाषण दिलेलं आहे त्यामध्ये स्वामी विवेकानंद काय म्हटले ते पहा. फलज्योतिषशास्त्राच्या बारीक सारीक गोष्टीकडे लक्ष देणं हा एक भ्रम आहे आणि त्याने हिंदूंचं पुष्कळ नुकसान केलेलं आहे. भ्याड व मूर्ख मनुष्यच हे दैव आहे असं म्हणतो. बघा हिंदूंनो, नीट पहा स्वामी विवेकानंद काय म्हणत आहेत. पण जो मनुष्य बलवान असतो तो उठून उभा राहतो आणि म्हणतो, मी माझं दैव घडवीन. बुद्ध म्हणतात, लक्षात ठेवा, स्वामी विवेकानंदांचं वाक्य आहे, बुद्ध म्हणतात, जे लोक ग्रहांची गणिते करून किंवा अशाच एखाद्या फसव्या युक्तीचा अवलंब करून उपजीविका चालवितात किंवा प्रसिद्धी मिळवतात त्यांच्यापासून दूर राहिलं पाहिजे. येथे स्वामी विवेकानंद यांनी तथागत गौतम बुद्धांचं उदाहरण दिलेलं आहे आणि बुद्ध ज्या पद्धतीने सांगत होते की अशा ज्योतिषांच्या पंचांगाच्या यापासून भविष्य सांगणारापासून दूर राहिलं पाहिजे, तुकाराम महाराजांनी सुद्धा हेच सांगितलेलं आहे. तुकाराम महाराज स्वामी विवेकानंदांपर्यंत पोहोचले नसतील, लक्षात घ्या. तुकाराम महाराजांनी सुद्धा हेच सांगितलेलं आहे, सांगो जाणती शकून भूत भविष्य वर्तमान, त्याचा आम्हासी कंटाळा पाहो नावडती डोळा. आता पुढं स्वामी विवेकानंद त्या भाषणामध्ये काय म्हणतात पहा. बुद्धाचं म्हणणं बरोबर असलं पाहिजे, कारण हिंदू त्यांना अवतार मानतात, म्हणजे ते सर्वश्रेष्ठ हिंदू होते. स्वामी विवेकानंद काय म्हणतात? गौतम बुद्ध हे सर्वश्रेष्ठ हिंदू होते, लक्षात ठेवा. आणि हिंदूंनो बघा, बुद्धाविषयी किती आदर स्वामी विवेकानंद यांच्या मनामध्ये आहे आणि बुद्धांचे विचार त्यांना किती अनुकरणीय वाटतात. परंतु आमच्या हिंदूंना ना बुद्धांचे विचार अनुकरणीय आहेत, ना स्वामी विवेकानंदांचे विचार अनुकरणीय आहेत, ना शिवाजी महाराजांचे विचार अनुकरणीय आहेत, ना तुकाराम महाराजांचे विचार अनुकरणीय आहेत. आमचा हिंदू हा पूर्णपणे पाखंडामध्ये अखंड बुडालेला आहे. पुढं स्वामी विवेकानंद काय म्हणतात पहा. ग्रह आपले कार्य करोत त्यात माझं काय बिघडतं? एखादा ग्रह माझ्या जीवनात व्यत्यय आणीत असेल तर असलं जीवन कवडी मोलाचं आहे. तुम्ही विचार केलात तर तुमच्या लक्षात येईल की फलज्योतिषी आणि तत्सम सर्व गोष्टी या दुर्बल मनाची लक्षणे आहेत, म्हणून आपल्या मनात त्याने ठाण दिलं आहे. असं लक्षात येताच मानसोपचार तज्ज्ञाकडे, वैद्याकडे जा, नंतर चांगले अन्न घ्या आणि विश्रांती घ्या. लक्षात ठेवा, ज्यांचा याच्यावर विश्वास आहे, उद्या तुमचं लग्न आहे, मुलीचं लग्न आहे, मुलाचं लग्न आहे, मुहूर्त काढायला जाता, जर तुम्हाला असं वाटत असेल की हा मुहूर्त असतो, शुभ मुहूर्त असतो, तर तुम्हाला मानसोपचाराची गरज आहे, तुम्हाला मानसोपचार तज्ज्ञाची गरज आहे. हे स्पष्टपणे कुणी सांगितलेलं आहे? स्वामी विवेकानंद यांनी सांगितलेलं आहे. बाकी तुम्हाला स्वामी विवेकानंद मान्य नाहीत, शिवाजी महाराज मान्य नाहीत, बुद्ध मान्य नाहीत, महात्मा फुले मान्य नाहीत, शाहू महाराज मान्य नाहीत, बाबासाहेब आंबेडकर मान्य नाहीत, तुम्हाला फक्त पाखंड मान्य आहे. हेच वास्तव आहे. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरु, जय शिवराय, जय भीम.